नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. गव्हाच्या पिठापासून आपण आज बघणार आहोत चकल्या. चला तर रेसिपीला सुरुवात करू. आज आपण गव्हाच्या पिठाची चकली कशी बनवायची ते बघतोय. गेल्या वर्षी आपण भाजणी चकली त्याचबरोबर भाजणीची चकली कशी बनवायची दोन्ही रेसिपी पाहिल्या आहेत. बऱ्याचदा भाजणी घरी दळून आणण्यासाठी सुविधा नसते, तर अशा सगळ्यांसाठी किंवा कधी भाजणीचे पीठ बनवण्याचा कंटाळा आला असेल तर चकली खावीशी वाटली, ही गव्हाची चकली मस्त होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कुकरच्या डब्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ टाकून घेऊया. पीठ थोडे दाबून घ्यायचे. कॉटनचा सुती कपडा टाकून घ्यायचा, म्हणजे आजूबाजूला वाफेचं गरम पाणी पडतं ते पडणार नाही. कढईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवले होते. स्टँड ठेवून त्यावर डबा ठेवायचा, झाकण ठेवून घ्यायचं. 15 मिनिटं वाफून घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर चेक करूया. पीठ आपले छान वाफून झाले आहे. पीठ आपले असे घट्टसर झाले आहे, तुम्ही बघू शकता. ताटामध्ये काढून घेऊया. पिठामधले सर्व गोळे फोडून घ्यायचे. पिठामधले सर्व गोळे फोडून झाल्यानंतर एक चाळणी घ्यायची. चाळणीवर पीठ टाकून चाळून घेऊया. पिठाच्या ह्या गाठी आहेत त्या मोडतील. या पद्धतीने सर्व पीठ असे चाळणीमध्ये चाळून घ्यायचे. सर्व पीठ एकसारखं तयार होईल. पीठ आपलं तयार झालं. 1 चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा.
अर्धा चमचा जिरं पावडर टाकायचं, अर्धा चमचा धनिया पावडर टाकायचं, 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकायची, 1.5 चमचा तीळ टाकायची, चवीनुसार मीठ टाकून घेऊया, पाव टीस्पून हिंग टाकायचा. सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊ. 2 चमचे गरम केलेलं तेल घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा. ही फोडणी पिठामध्ये ओतून घेऊया. पिठामध्ये तेल मिक्स करून घेऊया. मसाला आणि तेल छान मिक्स झालं. थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. या ठिकाणी थोडे थोडे पाणी टाकल्यामुळे पीठ व्यवस्थित भिजवले जाते. असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा. पीठ छान भिजले आहे. पिठाचा एक गोळा घेऊन सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचा. प्लेटमध्ये चकली करून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त आकार येतोय चकलीचा. सर्व चकल्या अशाच करून घ्यायच्या. मीडियम गॅसवर तेल गरम झाले आहे. चकली तेलामध्ये सोडूया. मध्यम आचेवर चकली छान तळून घ्यायची. आतपर्यंत तळल्या जाते. चकलीला गोल्डन कलर यायला सुरुवात झाली. चकली प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर अशा पद्धतीने सर्व चकल्या तळून झाल्या. चकल्या मस्त तयार झाल्या आहे. तर अशा पद्धतीने आपण आज बघितले आहे गव्हाच्या पिठाच्या चकल्या. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.